आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालना जिल्ह्यासाठीच नव्हे तर मराठवाड्याच्या विकासासाठी जालना शहरात अनेक प्रोजेक्ट आणले होते. तत्कालीन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे यांनी हे प्रोजेक्ट आणले होते आणि त्याचं श्रेय देखील त्यांनाच दिलं पाहिजे. परंतु मध्यंतरीच्या काही अडचणींमुळे, राजकीय हेवे दावे किंवा तर्कवितर्कामुळे हे काम रखडलेलं होतं. हे काम आहे JNPT म्हणजे जवाहरलाल नेहरू ट्रस्टचं, जिथे एक जालना ड्रायपोर्ट म्हणून हे काम होतं, ज्यामुळे इथलचा माल जालन्यात जर एखाद्या रेल्वेत बोगी चढवली तर ती थेट परदेशात जाण्यापर्यंतची व्यवस्था केल्या जात होती. परंतु काही कारणामुळे ते काम रखडलं होतं. त्या कामाने आता परत एकदा वेग घेतला आहे आणि पुन्हा एकदा पुढील 3 महिन्यांमध्ये हे काम पूर्ण होईल असं आश्वासन जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिलेलं आहे.
ड्रायपोर्टचं मागचे सन्माननीय माननीय गडकरी साहेब आले होते, माननीय माजी मंत्री दानवे साहेब होते. त्यावेळेस गडकरी साहेबांनी इथं त्याच्यामध्ये ऑपरेशनल पार्टमध्ये सुधारणा करून त्या पद्धतीची सूचना दिल्या होत्या आणि त्यामध्ये कारवाई झाली होती की जे नॅशनल हायवेकडे जो होता त्याचं जे मल्टी लॉजिस्टिक लिमिटेड आहे तर त्यांच्याकडे तर तो कॉन्कोरसोबत ऑपरेशनल पार्टसाठी म्हणजे जे रेल्वे ट्रॅक असेल तर तो ऑपरेशनल पार्टसाठी कॉन्कोरसोबत ॲग्रीमेंट केलं होतं आणि त्या पद्धतीच्या सगळ्या प्रक्रिया झाल्या होत्या आणि त्याची सुरुवात झाली होती. त्यांचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. मागच्या साधारणतः 8-10 महिन्यापासून जिल्हा प्रशासन देखील त्यांच्या संपर्कामध्ये आहे. जमिनीचे इश्यू सर्व रजिस्ट्री ऑफिस असेल तर या सर्व सुलभ करून आपण त्यांना हे करतो. आज CEO त्यांचे जे CEO असतात तर ते देखील आज आले होते. त्यांच्यासोबत बैठक घेऊन तहसीलदार असतील, इथले स्थानिक अधिकारी असतील, रजिस्ट्री ऑफिसचे लोक असतील तर यांच्यासोबत हे करून टाईमलाईन दिलेला आहे. अतिशय जलद गतीने प्रशासनाचं काम करावं अशा मी सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि मी देखील आढावा त्याचा घेतो. तर मार्चमध्ये हे ड्रायपोर्ट सुरू होण्याचा मानस विभागाचा आहे आणि त्या पद्धतीने वरिष्ठ स्तरावरून सूचना देखील त्यांना तशा देण्यात आलेल्या आहेत. तर तिथे चांगल्या कोऑर्डिनेशनमध्ये अपेक्षा ही आहे की ज्या मार्चमध्ये तो ड्रायपोर्ट सुरू व्हावा.
खरं तर 2018मधील हा प्रकल्प आहे. फक्त जालन्यासाठीच नव्हे तर मराठवाड्याच्या विकासाला या प्रकल्पामुळे गती मिळणार आहे, विशेष करून रेल्वे मार्गावर असलेल्या गावांना. कारण शेती, उद्योग, कारखान्याला लागणारा माल जर परदेशात पाठवायचा असेल तर तो थेट जालन्यातून म्हणजेच या ड्राय पोर्टच्या ठिकाणाहून पाठवता येतो.
या मालाची तपासणी आणि पॅकेजिंग देखील इथे एकदाच होणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणावर वेगवेगळी तपासणी, वेगवेगळी पॅकिंग करायची पुन्हा गरज नाही. ती किचकट प्रक्रिया देखील वाचणार आहे. तसेच यासोबतच रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. मध्यंतरी राजकीय रागलोभ आणि राजकीय बदलांमुळे हे काम थांबलेलं होतं. खरे तर जेवढे रेल्वे प्रशासनाचे काम होते, पटरी टाकण्याचे असेल किंवा कॅबिन बनवण्याचे काम असेल, तर ते 90% काम रेल्वे प्रशासनाने पूर्ण केले आहे. बाकी आहे ते बांधकाम, फलाट, शेड, लाईट ही कामे जलद गतीने सुरू झाली आहेत. पूर्वीच्या दोन कंपन्या मिळून आता तिसरी एक कंपनी स्थापन झाली आहे आणि त्या कंपनीने हे कामही सुरू केलं आहे. हे काम जलद गतीने व्हावे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी ड्रायपोर्टचे काम करणाऱ्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत गुरुवार दिनांक 16 जानेवारीला बैठक देखील घेतली आहे. या बैठकीला सध्या जी कंपनी काम करत आहे त्या नॅशनल हायवेज लॉजिस्टिक मॅनेजमेंट कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश गौर, विभागीय अधिकारी रवींद्र गुप्ता, सल्लागार अभिजित विश्वास, प्रकल्प अधिकारी विकास मलिक, सहाय्यक शिरीष तल्ले, जालन्याच्या तहसीलदार श्रीमती छाया पवार, तालुका भूमिनिरीक्षक आदींची उपस्थिती होती. एकूण 425 एकरमध्ये हे ड्रायपोर्ट होणार आहे. त्यापैकी भाग 1मध्ये सध्या 65 एकरात याचे काम सुरू आहे आणि मार्च अखेरपर्यंत इथे प्रत्यक्ष मालवाहतुकीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर मालवाहतुकीसोबतच उर्वरित कामही पूर्ण केल्या जाणार आहे. एका वेळेस दोन मालगाड्या उभ्या राहतील अशी इथे व्यवस्था करण्यात आली आहे. आपण पाहत आहात www.edtvjalna.com ही EDTV जालनाची वेबसाईट. जालना ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर समृद्धी महामार्गापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर दिनेगाव रेल्वे स्टेशन आहे. याच रेल्वे स्टेशनजवळ हे ड्रायपोर्ट होत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरकडून येणाऱ्या रेल्वेला जालन्यात येण्याची गरज नाही. तिला दिनेगाव रेल्वे स्थानकावरूनच वळवण्यात येणार आहे. एकंदरीत 6 वर्षापासून रखडलेला हा ड्रायपोर्टचा प्रकल्प मार्च अखेरपर्यंत पूर्णत्वास जाईल यात शंका नाही.
गेल्या अनेक महिन्यांपूर्वी रेल्वेच्या वतीनं जे काम करून द्यायचं होतं, पटरी टाकणं असेल, कॅबिन उभारणं असेल, हे सर्व काम रेल्वेनं त्यांच्या जबाबदारीनं करून दिलेलं आहे. किरकोळ काम बाकी आहे, परंतु मुख्य काम बाकी होतं ते इथं बिल्डिंगचं शेड उभारण्याचं आणि या कामाने देखील आता गती घेतलेली आहे. निश्चितच पुढील 3 महिन्यांमध्ये हे काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.